तर नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड आपल्या Digital_World या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आयुष्यमान कार्ड आपल्या मोबाईलद्वारे कशा प्रकारे आपण डाउनलोड करू शकतो, याची पूर्ण प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात आधी आपल्याला beneficiary dot N H dot G O V dot in he website open करून घ्यायची आहे. व इथे आपल्याला खाली लॉग इन ॲज बेनिफिशरी हा ऑप्शन पाहायला मिळेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे समोर दिलेला कॅप्चा, या कॅप्चाच्या बॉक्समध्ये दिलेला कॅप्चा जसा कॅप्चा दिलेला आहे तसा कॅप्चा पूर्ण टाकून घ्यायचा आहे. इथे आपल्याला खाली मोबाईल नंबर टाकण्याचा ऑप्शन येईल, इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे व व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे व दिलेला खाली कॅप्चा जशा प्रकारे दिलेला कॅप्चा आहे तशा प्रकारे पूर्ण कॅप्चा भरून घ्यायचा आहे. स्मॉल असेल स्मॉल लेटर असतील स्मॉल टाकायचं व कॅपिटल असेल तर कॅपिटल लेटर टाकून पूर्ण कॅप्चा भरून घ्यायचा आहे व लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. जर आपल्याला कॅप्चा समजत नसेल तर पुढे गोल राऊंड वरती क्लिक करून ही कॅप्चा दुसरा येऊ शकतो. लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. स्कीमवरती P M J Y हे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला स्टेट म्हणजे जे आपले राज्य असेल तेथे राज्य निवडून घ्यायचे आहे. राज्य निवडून झाल्यानंतर सब स्कीममध्ये आपल्याला खाली ऑप्शन मिळेल P M J A Y M J P J Y option select करायचा आहे. याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे डिस्ट्रिक्ट जो आपला जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्यायचा आहे. व जिल्हा निवडून झाल्यानंतर सर्च बाय ऑप्शनवरती क्लिक करून आपला जो आधार नंबर असेल तो इथे आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे. इथे आपला आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर आपल्याला खाली दिलेला कॅप्चा जशा प्रकारे दिलेला कॅप्चा असेल तो कॅप्चा इथे पूर्ण प्रकारे भरून घ्यायचा आहे. कॅप्चा भरून झाल्यानंतर खाली सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्या घरातील जेवढे सदस्यांचे हे कार्ड असेल ते सर्व सदस्य आपल्याला इथे पाहायला मिळतील. तर ज्यांचे आपल्याला कार्ड डाउनलोड करायचे आहे त्यांच्या पुढे आपल्याला अशा प्रकारे डाउनलोडचा ऑप्शन पाहायला मिळेल. त्यांच्या नावापुढे असं डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे त्यांच्या आधार कार्डचे शेवटचे चार आकडे दाखवतील. व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. इथे व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे येस वरती व अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर आपल्याला दोन ओ टी पी येतील, एक ऑथेंटिकेशन ओ टी पी व दुसरा म्हणजे ऑथेंटिकेशन ओ टी पी मध्ये आधार ओ टी पी व दुसरा बेनिफिशरी ओ टी पी मध्ये त्यांचा एक ओ टी पी येईल. तर दोन ओ टी पी येथे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. ओ ऑथेंटिकेट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला ज्यांचे डाउनलोड करायचं आहे म्हणजे ज्यांचे कार्ड डाउनलोड करायचे आहे त्यांच्यावरती टिक मार्क करायचे आहे. टिक केल्यानंतर आपल्याला इथे त्यांचे नाव दाखवेल. येथे आधार ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे.
आधार ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर येसवरती क्लिक करून अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर त्यांच्या नंबरवरती दोन ओ टी पी येतील, ते दोन्ही ओ टी पी येथे टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही ओ टी पी टाकून झाल्यानंतर आपल्याला सर्चवरती क्लिक करून आपल्याला कार्ड पाहायला मिळेल. अशा प्रकारे कार्ड डाउनलोड होईल. तर अशा प्रकारे आपण कार्ड डाउनलोड करू शकता. अशा नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.